नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या प्रभाग क्रमांक सात मध्ये शिंदेच्या शिवसेनेचा वचननामा घरोघरी पोहोचला. नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीतील अध्यक्षपदाच्या उमेदवार लक्ष्मीबाई चंदन कलोसे पवार व प्रभाग क्रमांक सात अ चे उमेदवार वैशाली विठोबा दुधे, सात ब च्या नीता सुरेंद्र नवरे व सात क चे सचिन लक्ष्मणराव बनगिनवार या तीन उमेदवारांच्या प्रचारात शिंदेच्या शिवसेनेने मतदारांच्या घरोघरी वचननामा पोहोचविला आहे.
येत्या दोन तारखेला दिग्रस नगर परिषदेची सार्वत्रिक निवड निवडणूक होऊ घातलेली आहे. त्यानिमित्ताने आम्ही आज प्रभाग क्रमांक सातमध्ये आमची प्रचार रॅली आहे. प्रभाग क्रमांक सातचे जे अधिकृत उमेदवार आहेत शिवसेनेचे, ज्यांचं धनुष्यबाण चिन्ह आहे, अशा नगराध्यक्षाकरिता लक्ष्मीताई चंदन कलोसे पवार आहेत. नगरसेवा सेविका म्हणून नगरसेविकेकरता उमेदवार सौ वैशालीताई विठोबा दुधे आणि सौ नीताताई सुरेंद्र नवरे आणि सचिन लक्ष्मणराव बनगिनवार असे आमचे अधिकृत उमेदवार आहेत. आणि आज माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांच्या हस्ते वचननाम्याचं सुद्धा आज वाटप झालेलं आहे आणि हा वचननामा सुद्धा आम्ही आज सर्व मतदार बंधू भगिनींना आम्ही देत आहोत. या वचननाम्यामध्ये दहा मुद्दे आहेत. त्या दहा मुद्दे जे काही जीवनावश्यक आणि ज्याला आपण नागरिक सुविधा म्हणतो असे हे दहा मुद्दे आहेत. या दहा मुद्द्यावर सर्व फोकस केलेला आहे आणि त्या दहा मुद्द्याची पूर्तता करण्याचं वचन अभिवचन माननीय संजय भाऊ राठोड यांच्या वतीनं सर्व उमेदवारांनी आणि सर्व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी दिलेलं आहे. म्हणून ते येत्या निवडणुकीनंतर ते पूर्ण करण्याचा आमचा सर्वांचा प्रयत्न राहील. धनुष्यबाण हे सर्वांचं बोधचिन्ह आहे आणि या दिग्रसमधील लक्ष्मीताई कलोसे सहित जेवढे काही धनुष्यबाणावर उमेदवार उभे आहेत या सर्वांचा विजय निश्चित आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ लक्ष्मी चंदन कलोसे पवार नगराध्यक्ष पदाची उमेदवार आहे. माझ्यासोबत संची भाऊ बंगिनवार, वैशालीताई दुधे आणि नीता नवरे ह्या आहेत. आम्ही प्रभाग सात मध्ये फिरत आहोत प्रचार रॅलीसाठी. आम्हाला सर्वांचा चांगला प्रतिसाद आहे.
अरविंद.
आणि जे स संजय भाऊ राठोडनी मला जे अध्यक्षपद उमेदवारी दिली आहे, ती मी पूर्ण करून दाखवील. संजय भाऊ हे आपले विकास पुरुष आहे आणि त्यांच्या सानिध्यात राहून आम्ही दिग्रसचा सर्वांगीण विकास करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी वैशाली विठोबाजी दुधे प्रभाग सात मधून उभी आहे आणि माझ्यासोबत लक्ष्मीताई चंदन कलोसे पवार तसेच नीताताई नवरे, सचिन काका बनगिनवार आणि मी स्वतः वैशाली दुधे. सर्व मतदार बंधू भगिनींना मी नम्र विनंती करते की मला आणि माझ्या सर्व पॅनलला भरभरून मताने निवडून द्या आणि विजयी करा. नमस्कार, धन्यवाद.
आम्ही वार्ड क्रमांक सात मधून उभे आहोत. आम्ही सगळे चार उमेदवार आहोत. चार उमेदवारांना शिवसेना बाणावर वोट देऊन आम्हाला सगळ्यांना विजयी करा. आणि आम्ही संजय भाऊच्या पॅनल खाली सगळे उभे आहोत. संजय भाऊ राठोड यांच्या पॅनल खाली संजय भाऊ आहे तर सगळा काही विकास होईल, नाही तर काहीच विकास होणार नाही. त्यामुळे तुम्ही पूर्ण पॅनलला विजयी करा.
नमस्कार, आम्ही प्रभाग क्रमांक सात मध्ये चार उमेदवार आहेत. त्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी सौ लक्ष्मीताई कलोसे पवार आहेत, त्यानंतर वैशालीताई दुधे आहेत, मी स्वतः नीता सुरेंद्र नवरे, त्यानंतर सचिन भाऊ बनगिनवार. हे आमचं संपूर्ण पॅनल आहे. आमच्या पॅनलचं चिन्ह आहे धनुष्यबाण. तर धनुष्यबाणाला विजयी करा आणि आमचा संपूर्ण पॅनल विजयी होईल अशी मला अपेक्षा आहे. सर्व मतदारांनी आम्हाला भरभरून मतदान करा आणि आपल्या प्रभागाच्या विकासासाठी वोट देऊन मदत करा. विजय करा, विजय करा.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.